बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला.
Jantarajyanews चॅनल आयोजित गौरी गणपती आरास स्पर्धा दोन हजार चोवीस. यंदाची गौराई साजरी करूया जनता राज्य न्यूज चॅनल प्रस्तुत गौरी गणपती आरास स्पर्धेने. आपल्या घरातील गौराईची आरास महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचवण्यासाठी स्पर्धेत सहभागी व्हा. आपणच आपल्या घरातील गौराईची आरास मोबाईलमध्ये शूट करून आमच्याकडे पाठवा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. प्रथम बक्षीस सोन्याची नथ, द्वितीय बक्षीस चांदीचा करंडा, तृतीय बक्षीस चांदीचे नाणे. सहभाग शुल्क प्रत्येकी शंभर रुपये. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस सोळा अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी, पंच्याण्णव एकोणऐंशी त्र्याऐंशी ब्याऐंशी चाळीस, चौऱ्याऐंशी एकवीस एक्केचाळीस पंचेचाळीस छप्पन्न. विजेत्या स्पर्धकांची नावे व आरास सुशोभीकरण Den news network channel number एकशे नव्याण्णव वर प्रक्षेपित केले जाईल.